साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, डॅश डॅश रावांचे नाव घेते, द्या आशीर्वाद तुमचा. नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार, नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार, डॅश डॅश रावांच्या जीवनात मी सुखी आहे फार. उखाणा घेते मी खूपच इझी, उखाणा घेते मी खूपच इझी, डॅश डॅश राव असतात नेहमी कामामध्ये बिझी. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, डॅश डॅश रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल.
छनछन बांगड्या चुमचुम पैंजण, छनछन बांगड्या चुमचुम पैंजण, डॅश डॅश रावांचे नाव घेते ऐका सारेजण.
शेल्या शेल्याची बांधली गाठ, शेल्या शेल्याची बांधली गाठ, डॅश डॅश रावांचे नाव मला अगदी तोंडपाठ. एक होती चिऊ एक होता काऊ, एक होती चिऊ एक होता काऊ, डॅश डॅश रावांना घास भरवला तर मी काय खाऊ? असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लग्नासाठी मुले पाहिली सतराशे साठ, लग्नासाठी मुले पाहिली सतराशे साठ, अखेर डॅश डॅश रावांशी बांधली लग्नाची गाठ. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, डॅश डॅश रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, डॅश डॅश रावांचे नाव घेते सात जन्मांसाठी. चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवितो बासरी, चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवितो बासरी, डॅश डॅश रावांचे नाव घेते सुखी आहे सासरी. रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, डॅश डॅश रावांच्या नावाचा भरला हिरवा चुडा.
नवे घर नवे लोक नवी नवी नाती, नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल मस्त डॅश डॅश राव असता सोबती.
पैठणीवर शोभे सुंदर मोरांची जोडी, पैठणीवर शोभे सुंदर मोरांची जोडी, डॅश डॅश रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, डॅश डॅश रावांचे नाव घेते सात जन्मासाठी.
दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन. दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन. मंदिरात वाहते फूल आणि पान. मंदिरात वाहते फूल आणि पान. डॅश डॅश रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. डॅश डॅश रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती. डॅश डॅश रावांची हो सगळीकडे कीर्ती.